नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत ऋषीपंचमी, हरतालिका किंवा कुठल्याही उपवासाला बटाट्यापासून बनणारा फराळ. तर आता हे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, तुम्हाला हवे तितकं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी गॅसवर पाणी ठेवले पातेल्यात आणि हे बटाटे शिजायला टाकून देते. बटाटे शिजताना बटाटे पाण्यात बुडले गेलेत का याची काळजी करून बटाटे छानपैकी शिजून घ्यायचे आहेत. इथे माझे बटाटे शिजून तयार झाले, छान असे साल निघालेला आहे, कारण असाच बटाटा आपल्याला शिजलेला हवा आहे. आता तो सोलून घेतलेला आहे आणि हे आपलं पोटॅटो मेशर आहे, त्याच्याने मी हे बटाटे चुरून घेत आहे. तर हे खूप उपयोगी असं पोटॅटो मेशर आहे, त्याला आपण पावभाजीसाठी पण वापरतो. तर बघा अगदी छान असं हे चुरून गेलेलं आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बटाटा कंदामूळ आहे. तर बघा मी इथे साखर घेतलं आहे, म्हशीचं गावरानी तूप घेतलेलं आहे आणि हा घेतलेला आहे बटाटे. तर म्हशीचा वस्तू ऋषीपंचमीसाठी वापरला जातो मैत्रिणींनो. तर ही साखर मी घेतलेली भाजीचे 2 चमचे, सपाट 2 चमचे घेतले मला, आणि ते चवीपुरता तुम्ही घेऊ शकतात. आता मी इथे गॅसवर कडे ठेवली, त्याच्यात तूप टाकत आहे. तूप तुम्ही हा जास्त खात असणार, आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकतात. आता तूप आपले छान गरम झालेले, त्याच्यात मी हा बटाटा मॅश केलेला आहे तो मी तिथे टाकत आहे. चुरलेला बटाटा इथे टाकत आहे तुपामध्ये. आता आपण हा बटाटा छानपैकी तुपात तळून घ्यायचा आहे. छानपैकी जसं आपला रवा तळतो आपण, भाजतो आपण तुपामध्ये, त्याप्रमाणे व्यवस्थित इथे ते बटाटा आपण तुपामध्ये चांगला परतून घेणार आहोत व्यवस्थित, म्हणजे तूप पूर्ण एकजीव व्हायला हवं याच्यात, त्याच्यासाठी. तर मैत्रिणींनो, बटाटा कंदमूळ आहे आणि ऋषीपंचमीच्या उपवासाला गाईच्या वस्तू चालत नाही आणि त्याच्यासाठी म्हशीचंच तूप तुम्हाला इथं वापरायचं आहे. म्हशीचं तूप आणि दूध पण म्हशीचंच तुम्हाला इथं वापरायचे आहे. राजगिऱ्याचे पीठ आपल्याला काही वेळेस मिळत नाही आणि काहींना राजगिरा आवडत नाही आणि बटाटा हा पौष्टिक असल्यामुळे हा आपण 1 किंवा 2 बटाट्याचा पण हा शिरा केला तर मी थोडं तूप जास्त टाकते याच्यात. तर आपण बटाट्याचा पण हा असा प्रकारे शिरा केला तर आपल्याला छानपैकी म्हणजे फराळ, पौष्टिक फराळ आपल्याला इथे मिळत असतं. आपण कोणत्याही उपवासाला हे करू शकतो. ठीक आहे, तुम्ही इथे काजू बदाम पण टाकू शकतात. तर मी इथे काही काजू बदाम टाकलेले नाही. मी इथे आता साखर टाकून घेतलेली आहे. मी हा शिरा करत होती, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर आपण ही रेसिपी शेअर करूया. तर हे दूध घेतलेलं आहे मी अर्धे वाटी, ते पण दूध इथं टाकलेलं आहे. तुम्हाला माहिती कुठलाही शिरा करत असलो तर आपण त्याच्यात दूध टाकल्याशिवाय तो शिरा काय पूर्ण होत नाही. तर इथे ते चांगलं आपल्याला चाळूनच राहायचं आहे, त्याच्या गठोळ्या पळायला नको. त्याच्यामुळे आपण हे पूर्ण शिरा दूध पूर्ण आटत तोपर्यंत आपल्याला छानपैकी हे परतून राहायचं आहे.
ठीक आहे. आणि मैत्रिणींना तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला नक्की बनवून बघा. सगळ्यात सोपा पदार्थ आहे, बनवायला पण सोपा आहे. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही शिरा कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली ते, आणि कुठून बघत आहात ते पण सांगा. आणि कोण कोण ऋषीपंचमी हरतालिकेचे उपवास करतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याशी जोडण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपला माझा शिरा बनून तयार झालेला आहे आणि आता हा शिरा मी देत आहे माझ्या मुलांना द्यायचा आहे. मुलांना पण खूप आवडतो हा, खूप छान लागतो हा पदार्थ. तर इथे माझा शिरा झालेला आहे बटाट्याचा. तर हरतालिकेसाठी ऋषीपंचमीसाठी नक्की हे फराळ ट्राय करा. चला मग बाय बाय.